नव्या वर्षापासून म्हणजेच एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून देशभरात अनेक महत्त्वाचे बदलही होणार आहेत, ज्याचा थेट परिणाम मध्यम वर्गावरती होणार आहे. हे बदल एल पी जीच्या किमतीपासून जी एस टी प्रणाली अंतर्गत नवीन नियम लागू करण्यापर्यंत आहेत. त्यामुळे नव्या वर्षापासून कोणते बदल होणार आहेत जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आता नव्या वर्षांमध्ये होणाऱ्या बदलांमध्ये सुरुवात होणार आहे गॅसच्या किमतींपासून. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून घरगुती आणि व्यावसायिक दोन्ही एल पी जी सिलेंडरच्या किमतीत बदल होण्याची शक्यता आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून व्यावसायिक एल पी जी सिलेंडरच्या किमतीमध्ये चढउतार होत आहेत, तर चौदा किलोच्या घरगुती सिलेंडरच्या किमतीमध्ये स्थिर आहेत. याशिवाय ए टी एफच्या किमतीमध्ये बदल होऊ शकतो आणि याचा परिणाम जानेवारीतील विमान भाड्यावरती देखील होऊ शकतो. दुसरा बदल होणार आहे E P F O. E P F ओशी संबंधित नियम एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून बदलत आहेत. नवीन नियमानुसार ई पी एफ ओ पेन्शनधारक देशभरातील कोणत्याही बँकेतून त्यांची पेन्शन काढू शकतात. त्यामुळे पेन्शन काढणं अधिक सोयीस्कर आणि सोपं होईल, कारण आता कोणत्याही अतिरिक्त पडताळणीची आवश्यकता नाही, ज्यामुळे पेन्शनधारकांसाठी प्रक्रिया सुलभ होईल. तिसरं महत्त्वाचा बदल म्हणजे यू पी I. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून फीचर फोन वापरकर्त्यांसाठी यू पी I एकशे तेवीस पेची व्यवहार मर्यादा वाढेल. यू पी I एकशे तेवीस पे बेसिक फोनवर ऑनलाईन पेमेंट करण्याची परवानगी देते. व्यवहाराची मर्यादा पाच हजार रुपयांवरून दहा हजारांपर्यंत वाढवली जाईल. यानंतर फीचर फोनवर यू पी आयद्वारे मोठे व्यवहार करणं सोपं होणार आहे. त्यानंतर सेन्सेक्स. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सेन्सेक्स, सेन्सेक्स फिफ्टी आणि बँकेच्या एक्सपायरी तारखांमध्ये मोठे बदल लागू केले जातील. आतापर्यंत या निर्देशकांची मुदत शुक्रवारी होती, आता ती मंगळवारी होईल. या व्यतिरिक्त त्रैमासिक आणि अर्धवार्षिक करार आता संबंधित महिन्याच्या शेवटच्या मंगळवारी कालबाह्य होतील, तर निफ्टी पन्नासच्या मासिक कराराची मुदत गुरुवारी संपेल. यासोबतच कृषी कर्ज. कृषी क्षेत्राला चालना देण्यासाठी शेतकरी आता एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून कोणत्याही हमीशिवाय दोन लाखां रुपयांपर्यंतच्या कर्जासाठी पात्र असतील. यापूर्वी ही मर्यादा एक पॉईंट सहा लाख रुपये होती. ही मर्यादा वाढवल्यानं शेतकऱ्यांना शेतीविषयक कामांसाठी पूर्वीपेक्षा जास्त पैसे मिळू शकतील, ज्यामुळे उत्पादकता आणि जीवनमान दोन्ही सुधारेल. यासोबतच जी एस टी. जानेवारी दोन हजार पंचवीस पासून व्यवसायांना जी एस टी पोर्टलमध्ये प्रवेश करण्यासाठी मल्टी फॅक्टर ऑथेंटिफिकेशन स्वीकारणं आवश्यक आहे. सुरक्षिततेच्या या अतिरिक्त स्तरासाठी ओ टी पी सारख्या अतिरिक्त प्रमाणीकरण सत्यापनाची आवश्यकता असेल. याशिवाय ई वे बिल केवळ शेवटच्या एकशे ऐंशी दिवसामध्ये जारी केलेल्या कागदपत्रांसाठी तयार केलं जाऊ शकतं. अशा प्रकारे आणखीन काही बदल होणार आहेत. याविषयी सविस्तर माहिती आपल्याला सकाळच्या वेबसाईटवरती पाहायला मिळेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.